दिल्ल्या दौऱ्यावर वा आहे म्हणण्यापेक्षा उत्तर महाराष्ट्रातच फिरतो आम्ही सगळे काय उत्तर महाराष्ट्रात महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून तर आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिल्लीत कमी आणि महाराष्ट्रात जास्त कारण हरियाणा जम्मू काश्मीर या निवडणुका त्या हरताय त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका होत आहेत पण हरियाणापेक्षा अधिक दणदणीत पराभव महाराष्ट्रात होणार हरियाणात काँग्रेस कौंग्रे, काँग्रेसच जिंकते आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीने किती सभा घ्याव्यात किती फिती कापाव्यात किती थापा माराव्यात या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे थापे था की थापेबाजी बंद झाली मला तर सारखी भीती वाटते कि निवडणूक काळामध्ये हे देशाची राजधानी मुंबईला हलवतात की काय कारण हे दिल्लीत टिकतच नाही आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे आणि किती वेळा जावं या संदर्भात काय शिष्टाचार आहे पुण्यामध्ये एकाच मेट्रोच सहा वेळा उद्घाटन करतात हे प्रधानमंत्र्यांना तसं काय जमत मला माहित नाही आणि प्रधानमंत्री येऊन इतकं खोटं बोलत आहेत महाराष्ट्रात रोज खोट बोलतायत काल त्यांनी अकोल्यामध्ये चिंता व्यक्त केली अंमली पदार्थांच्या बाबतीत कि काँग्रेस पक्ष हा अंमली पदार्थाच्या पैशावर निवडणुका लढतोय ठीक आहे काँग्रेस त्याच्यावर तू उत्तर देईल पण खरं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गुजरात मध्ये जो साडेतीन लाख कोटीचे अंमली पदार्थ आतापर्यंत पकडलेले आहेत मुंद्रा पोर्टवर साडेतीन लाख कोटीचा ड्रग्स गुजरात मध्ये पकडला त्याच्यावर मोदी बोलत नाहीत आणि हा पोर्ट कोणाचा आहे तर गौतम साडेतीन लाख कोटीच ड्रग्स पकडलं म्हणजे शंभर लाख कोटीच ड्रग्स तिथून बाहेर पडले आणि अख्ख्या राज्यात पसरलं हे ड्रग्ज कुठून येत आहे अफगाणिस्तान त्यासाठी मुंद्रा पोर्टचीच का निवड केली उतरण्यासाठी हे ड्रग्स सगळं कोट्यावधी शेकडो लाखो कोटीचं याच्यावर नरेंद्र मोदीने बोललं पाहिजे ललित पाटील प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे या ललित पाटील देणारे लोक मिंदे आणि फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांच्यावर नरेंद्र मोदी बोलत नाही काल पोरा देवीच्या कार्यक्रमाला ते गेले तिथे त्यांच्या व्यासपीठावरती सन्मानिय सन्माननीय संजय राठोड होते ज्यांच्यावरती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूचा आरोप आहे हत्या आत्महत्या याचा तपास होण्याच बाकी आहे आणि त्या महिलेच्या घरात सुद्धा जेव्हा मृत्यूनंतर नशेचे पदार्थ सापडले होते आणि तिथे जाणं येणं या मंत्र्यांचं होतं हे तुम्हाला अंमली पदार्थाची एवढी चिंता आहे पण तुमच्या पायाशी कोण बसलाय काल पोरा देवीच्या कार्यक्रमात तुमच्या पायाशी हेच लोक बसले होते ना तिकडे हरियाणामध्ये जन्मठेप झालेला राम रहीम महात्मा त्यांचा भाजपचा राम रहीम त्याला आतापर्यंत बारा वेळा वेळा पॅरोल वर सोडल्या निवडणुकीच्या निमित्तानं बारा वेळा त्याच्याही आश्रमावर महिलांवरती अत्याचार खून असे प्रकार घडले अंमली पदार्थ सापडले आणि त्या राम रहीमसाठी प्रधानमंत्री मोदी त्याला सोडण्यासाठी विशेष प्रयत्न करतात आणि तो राम रहीम भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं जनतेला आवाहन करतोय बाहेर येऊन मोदींना हे चालतं का हे जे आहे हे जरा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री त्यांनी आपलं भाषण करण्यापूर्वी थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे मला चिंता वाटते मोदींना भाषण कोण लिहून देत आहे मोदींना जी संस्था किंवा ज्या व्यक्ती भाषण लिहून देत आहेत ते मोदींची बेअबरू करतायची जत्रा करत अशी भाषणं लिहून या, या देशाच्या प्रधानमंत्री स्वतःची अब्रू घालवत आहेत म्हणजे काल काय बोललोय त्याचा आज पत्ता नाही आज काय बोललोय त्याचा उद्या पत्ता नाही त्यांना अशा प्रकारे भाषण करून देशाच्या प्रधानमंत्र्या पदाचं अधपतन सुरू असलेलं आम्ही बघतोय काल महाराष्ट्रात पण ते झालं काल काय म्हणे ठाण्यात म्हटले मी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलो कुठली गोड बातमी तर मराठी भाषेला अजात भाषेचा दर्जा दिला ठीक आहे यासाठी आम्ही सगळे मी कोणाचे श्रेय नाहीये सगळ्यांचाच प्रयत्न आहे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो तुम्ही गोड बातमी घेऊन आलात कारण तुम्ही महाराष्ट्रात निवडणुका हरताय म्हणून तुम्ही गोड बातमी घेऊन लोकसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही हरताय त्याच्यामुळे राज्या राज्यात तुम्ही अशा गोड देत फिरताय जर तुम्हाला मराठी भाषे संदर्भात निर्णय घ्यायचा होता तर आधी घेता आला असत पण आम्ही स्वागत करतो त्याच्यामुळे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी प्रधानमंत्री पदाला न शोभणारी अशी वक्तव्य ते करताय हे चिंताजनक आहे काम बंद पडलं ठाकरेंचा इगो तो म्हणून मेट्रोच्या कामालाच ते दिले असं तो दोघांनी हल्ला बोल केला त्या दोघांचा हल्ला बोलला काही अर्थ नाहीये खरं म्हणजे खासगी ते दोघे एकमेकावर हल्ला बोल मेट्रो सुरळीत काय आहे माननीय उद्धव साहेबांनी मेट्रो संदर्भातले काही प्रस्ताव होते कारशेडचे की आरेच जंगल न तोडता आम्ही जंगल वाचवण्यासाठी ते करत होतो आरे हे मुंबईचं ऑक्सिजन आहे फुफ्फुस आहे तिकडे तुम्ही हजारो झाडं तोडली ही झाडं तोडली जाऊ नयेत यासाठी त्यांचे प्रयत्न होते ना त्याच्यामध्ये मेट्रोला कुठे विरोध होता शिवसेना कधीही विकासाच्या आड आली नाही महाराज स्मारक त्यांना विरोध नक्की शोधलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्याची जबाबदारी या देशातल्या अकरा कोटी जनतेवर आहे आणि नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या समुद्रातल्या स्मारकाचं पूजन झालं होतं भारतीय जनता पक्षानं फार मोठा गाजावाजा केला होता की जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आम्ही करू वगैरे पण जर आमचे संभाजीराजे छत्रपतीचे स्मारक शोधायला जात असतील तर आमचा त्यांना पाठिंबा पण त्यांना विरोध झालेला आहे त्या असं म्हणताय आता की दुर्बिणीतून आम्हाला बघावं लागेल आता त्यांना विरोध का व्हावा छत्रपतींचे वंशज आहेत ते संभाजी राजांना विरोध करण्याचं कारण नाही खरं म्हणजे त्यांच्या बरोबर उदयनराजे भोसले नाही जायला पाहिजे जे जे इथे शिवरायांचे वंशज या राज्यात आणि राज्याबाहेर आहेत त्या सगळ्यांनी यावं आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ